गुगल मॅप ॲपमध्ये अनेक बदल करण्यात येणार आहेत. याचा फटका कार चालकांनाही बसणार आहे. 2020मध्येच गुगलने घोषणा केली होती की गुगल मॅपचे असिस्टंट ड्रायव्हिंग मोड फीचर बंद करण्यात येणार आहे. जवळपास 4 वर्षानंतर Google map assistant driving feature बंद करणार आहे. Google map assistant driving mode February 2024मध्ये बंद होणार आहे. Google map assistant driving mode feature का आहे खास? Google map assistant driving mode फीचरमुळे फोनमध्ये एक डॅशबोर्ड मिळते. यामध्ये मीडिया सजेशन, ऑडिओ कंट्रोल आणि मॅप यांसारखी फीचर असतात. हे फीचर्स बंद केल्याने assisted driving mode Android Auto हे बदलता येईल. अँड्रॉइड ऑटो हे गुगलचे एक उत्पादन आहे, जे कार चालवण्यासाठी डिझाईन केले गेले आहे. हे अँड्रॉइड मोबाईलला कारच्या एंटरटेनमेंट बोर्डशी कनेक्ट करण्याची सुविधा उपलब्ध करून देते. कार चालकांची कोणती सोय होईल? तर गुगलच्या वृत्तानुसार गुगल मॅपला लवकरच एक नवीन इंटरफेस मिळणार आहे. Google map assistant driving mode फीचरमध्ये play होत असलेल्या मीडियाची माहिती, नकाशे आणि स्ट्रीमिंग ॲपची माहिती दिली जाते. परंतु आता हे फीचर ॲप प्लेप्रमाणे काम करेल, ज्यामुळे अँड्रॉइड युजर्स कार चालकांना फायदेशीर ठरणार आहे. तसेच गुगल मॅपला नवीन युजर्स इंटरफेस मिळेल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.